विस्तार ॲपबद्दल, महाविस्तार या ॲपबद्दल आज आपण माहिती घेऊ. आज आपल्या सोबत येरमाळा म- मंडळचे एक मंडळ अधिकारी ओव्हाळ साहेब उपस्थित आहेत. तर अ, सर्वप्रथम महाविस्तार या ॲपबद्दल माहिती घेऊ. त्याच्यामध्ये कृषीविषयक सर्व योजनाची वन स्टॉप सोल्युशन, एकाच ठिकाणी सर्व माहिती भेटणार. त्याच्यामध्ये तुम्हाला हवामान अंदाज, पिकाची काढणीपासून कापणीपर्यंत खत काय टाकायचं, खत काय टाकायचं, तुम्हाला फवारणी कुठली घ्यायची, रोगाचं निदान, बाजारभाव, पुन्हा बाजारभावामध्ये तुम्हाला आजचा बाजारभाव, सात दिवसाचा बाजारभाव, पुन्हा सर्व शासकीय योजनाची माहिती ह्याच्यामध्ये सगळं भेटणार आहे. तर आपण सुरुवात करू. कृषीविषयक योजनेमध्ये आता वन स्टॉप सोल्युशन केले सरकारनं. त्याच्यामध्ये आपण जर सुरुवातीचा विचार केला तर रोग, तर कृषी शेतकऱ्यांनी महाविस्तार ॲप हे प्ले स्टोरवरून डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर तुम्ही आपल्या जमिनीमध्ये गेला, शेतात गेलात आणि जागेवर तुम्ही म्हणजे तुम्हाला रोग आढळला तर त्याचा तात्काळ फोटो काढायचा. फोटो काढला, फोटो जर काढला ॲपमध्ये, ॲपमधून तुम्हाला ए आय मधून तुम्हाला तात्काळ ते ॲप तुम्हाला माहिती देईल रोग कुठला आहे, त्याची कुठली फवारणी करायची, काय करायची, कुठल्या जास्त लोकांना म्हणजे विचारत बसण्याची गरज नाही. विविध पिकाचे विविध रोग, त्यांचे निदान, या सर्व बाबतीचं त्याच्यात तुम्हाला माहिती भेटू शकते. बाजारभाव, आजचा बाजारभाव काय चालू, महाराष्ट्रातल्या सर्व बाजार, देशातले सर्व बाजारभावाचे प्रत्येक पिकाचे बाजारभाव अद्ययावत तुम्हाला कळवले जातील. आजचा बाजारभाव, सात दिवसाचा बाजारभाव, पंधरा दिवसाचा बाजारभाव, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पीक विक्रीसाठी तुम्हाला त्या फायदा होईल. याच्यानंतर त्याच्यामध्ये सर्व शासकीय योजना उपलब्ध आहेत. सर्व शासकीय योजनेची पात्रता काय, कोण अर्ज करू शकतं, पुन्हा लाभ घेऊ शकतं, याच्यासाठी सर्व शासकीय योजनेची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध आहे. याच्यानंतर तुम्हाला पिकाच्या कापण पिकाच्या लागवडीपासून कापणीपर्यंत कुठले रोग येते, त्यांचं कुठलं पाणी, कुठल्या पिकाला कधी पाणी टाकावं, खताची किती टाकावं, पुन्हा त्याचं काढणी कधी करावं, याच्याबद्दल सर्व पीक विम्याची माहिती भेटते आणि शासकीय योजनेचा पण लाभ भेटतो. तर सर्व शेतकरी वर्गांना सर्वांना विनंती आहे की महाविस्तार A I download down A I app download करावं आणि भेटणाऱ्या सुविधाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.